मी संचालक मंडळाने एक चांगला निर्णय घेतला एक ऑक्टोबरपासून म्हशीला एक रुपया गाईला एक रुपया दरवाढ संस्थाना व्यवस्थापनासाठी दहा पैसे जादाचे आणि पशुखाद्यामध्ये पन्नास रुपये कपात अनुदान देण्याचं जाहीर केल्याबद्दल त्या संचालक मंडळाचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो आता बोलताना असं म्हटलं की कालचा जो मोर्चा होता तो आमच्या काळजावर हेच लागणारा मोर्चा होता त्या मोर्चाकडे तुम्ही कसं बघता परत येणार नाही अशा पद्धतीची भूमिका हे बघा मोर्चा ज्यांनी काढला ज्यांच्या सासऱ्याच्या हातामध्ये तीस बत्तीस वर्ष सत्ता होती त्यांच्या काळात एक डिबेचरची पद्धत सुरू झाली त्या असून माझे नेतृत्व करतायत आणि बाकीचे जे नेतृत्व करतायत ते पाच वर्ष इथं संचालक म्हणून होते ते पराभूत झालेले होते त्यांच्या काळातही डिमेंजर्स काढण्यात आलेले आहेत म्हणजे अशा ढोगी माणसांच्यामुळं लोकांना खरं काय खोटं काय आहे मी म्हणतो की बाबा यावर्षी नफा प्र जास्त झाला म्हणून जास्त डिफेंजर्स काढणे खरं आहे परंतु त्याबरोबर इतिहासात नव्हता तेवढा आज त्यांनी दुधाचा फरक दिलेला आहे दोन रुपये पंचेचाळीस पैसे हा कधीच आतापर्यंत दिला नव्हता दूध फरकही दिलेला आहे आणि डिबेज दिलेला आहे आता माझं आणि बंटी पाटलाने आज भावना व्यक्त केल्या हा मुद्दाच येऊ नये याच्यासाठी म्हणतो येतो हो तू सात रुपये ऐंशी पैसे त्याला टक्के व्याज द्यायचं वर्षाला त्या डिबेंचरला आणि काही वर्षाने शेअर्समध्ये रुपांतर झाल्यावर त्याला अकरा टक्के व्याज द्यायचं आणि आयुष्यभर त्याची जोखीम पत्करायची त्यापेक्षा काय इन्कम थोडा भरायला लागतं भरायचं त्यांना काय द्यायचं देऊन टाकायचं आणि आपल्याला डेव्हलपमेंटसाठी काय निधी निघत असेल तो काढायचा अशी पद्धत करून आपण संपवलं पाहिजे असं या मताची आम्ही आहोत आणि आज नाही विरोध नाही हितासाठी दरवर्षी ते समाजात आता काय झालंय वाढावा दूध मिळत होता त्यांना त्यामुळे त्यांची दहा टक्के बारा टक्के जे देत होते म्हणजे ते दूध फरक तो आता बशनाथ झाला आहे मग त्यांच्याही काही अडचणी झाल्या मी शेतकऱ्यांच्याही सुद्धा आज सकाळी शिष्टमंडळाची भेट घेतली त्यांनी आपले योग्य मत मुद्दे मांडले आता त्याबद्दल आम्ही काय करतो आता आता आमची एक कॅबिटी नेमतो मी मग नावं सांगितली त्या कमिटीनं दोन दिन बसावं डिबेन्चर घेतल्यामुळे संस्थेचा काय फायदा आणि न घेतल्यामुळे संघाचा काय फायदा डिबेन्चर न घेतल्यामुळे यांचा काय तोटा डिबेज न घेतल्यावर संघाचा काय तोटा ही मतं मांडायची आणि सगळ्यांना पाठवायचं आणि त्यांनी सांगायचं डिबेंचर घ्यावं का न घ्यावं एवढं दोन वेळी आम्हाला सांगायचं नंतर ते याच्यावर बोलायला तयार नव्हते अध्यक्ष बाहेर आहेत कुठंतरी हे सगळ्यामध्ये तिरंगाई आणि म्हणून कालचा प्रसंग नाही काय झालं ते दिग दिरंगाई बिरंगाई काय नाही आता वास्तविक आमचे चिरंजीव चेअरमन नवीन मुश्रीफ हे अचानकपणानं त्यांचं नाव चेअरमन पदात ठरल्यावर त्यांना आम्हाला युरोपवरनं बोलवून घ्यावं लागलं होतं त्यांचा दौरा अर्धवट सोडून ते आले होते मग ते हॉटेल टॅक्सी जे ते ॲडव्हान्स बुकिंग केलं होतं ते काय त्यांनी परत घेतलं नाही त्यांनी ठरवलं होतं की आपल्याबरोबर वाढदिवसाला जायचं आणि जाताना एक मकलाशी त्यांनी अशी केली की अनेक संचालक परवा लंडनला जे आले होते आमच्यावर बँकेचे त्याने कुटुंबासहित आणले ते ला ला दो मी काय कुटुंब निघून गेलो होतो मी किपीपाड आम्ही म्हातारी गेलो होतो पण झालं काय बरोबर त्याला आईला घेतलं आणि गेल्यामुळं माझी झाली अडचण आता आणि नंतर त्याचं विमान उडालं आणि दुसऱ्या दिवशी यांचं वाढीवचं पत्र आम्हाला मिळालं नाही तर मी दोरासह रद्द करायला असता कारण शेतकऱ्याशिवाय आम्हाला काही कोणी मोठं नाही

त्यावेळी डिव्हेंचर किती याच्या नंतर जनरल बॉडीला आला जनरल बॉडी मध्ये सुद्धा एकमेकांना मंजूर केला मंजूर केला आणि याच्या प्रश्न त्यांनी विचारले होते पण साहेब त्यांच्याकडनं आता असं म्हटलं जाते की हे सगळे जे संस्था प्रतिनिधी या सगळ्याला विरोध करत आहेत ते माझ्याकडे आले आणि त्यामुळे मी याचं नेतृत्व करतो नाही मग त्यावेळी जुलै मध्ये का सांगितलं नाही आणि तीस वर्ष तुम्हीच लावलं ना तुमच्याच ताब्यात होतं तुम्ही लावलं ना ऐतिहासिक नफा झाला ऐतिहासिक या काटकशीच्या दही कपात केली दोन रुपये पंचेच्या वेळी सर्वात इतिहासात जास्त दूध फरक आहेच तो दिला उत्पादकांना तो वर्ग केला त्याशिवाय हा नफा इन्कम टॅक्स बसतोय म्हणून आपण डिफेंजनला घेतला सात रुपया ऐंशी सात पॉइंट ऐंशी टक्के व्याज दराला गोकुळच्या निवडणूक तोंडावर आहे नि, आणि म्हणून हे एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलक आले अशा पद्धतीचे काल वक्तव्य डोंगर साहेबांनी केले त्याच्यावरून गदारोळ उठला गोकुळच्या निवडणुकीच्या नुक तो तोंडावर हे सगळं होते असं वाटतं तुम्हाला आता ते तुम्ही पत्रकारांनी शोधलं पाहिजे काय यामध्ये एकमत नाही हे स्पष्ट होतं काय होत महायुतीचा हा भाग वेगळा आहे आज आम्ही इथं सत्ते सत्तेवर आहोत आम्ही सत्तेवर आहोत मा ज्या माहिती होईल जेव्हा निवडणुका होतील तो भाग वेगळा आहे आता मला एक सांगा बत्तीस वर्षे ज्यांच्या सासऱ्यांनी नेतृत्व केलं त्यांच्या सूनबाईच त्यांनी डि डिबेंचरची पद्धत सुरू केली त्या नेतृत्व करतायत कोर्डात सही आहे आणि त्यांचं त्याप्रमाणे ते सही आहे आणि जे संचालक पाच वर्ष होते इथं जे पराभूत झाले त्यांनी जे डिबेंचर पाच वर्ष दिले ते त्याचं नेतृत्व करतायत त्याच्यामुळे तुम्ही आता शोध लावा ना कायचा परंतु मग गोकुळचं कसं कमी पडतंय आपली बाजू मांडणार कमी नाही डिफेंजरला गेल्या वेळा सुद्धा आला आहे आम्ही ज्यावेळेस सत्तेत नव्हतो त्यावेळेस हे झालेलंच आहे तर आम्ही समजून घेतलं तर ती बँक आमची अडतीस कोटी रिक्कम टॅक्स भरते आम्हाला याची माहिती आहे ना निव्वळ नफा काढायचा असेल तर त्याला एकदम भरावं लागेल आणि मध्येच फरक द्यावा लागेल त्यावेळेस संचालक प्रमुख संचालक असतील किंवा प्रशासनातले अधिकारी देखील असतात त्यावेळी ते कातडी बचाव कात्री बचाव किंवा विश्वास आबाजी आणि आडून डोवळे अहो निगरघटकातरी जे आहेत ते ठीक ते मग कात्री बचाव करतील ते अनुभवूया आहेत त्यात शेतकऱ्या आता बाळ चौदा रुपये वाढ देऊन दर वाढ दिलेला आता दोन गोकुच्या इतिहासात चाळीस रुपये दर आणि आम्ही आल्यापासून चोपन्न रुपये छप्पन रुपये दर साठ रुपये दर विक्री करायला जेवढी वाढ झालेली पण शुट्टी हा व्यवसाय आहे आता मुंबईच्या लोकांनी दर दिला आणि इथं वाटला काय बघितलं विक्रीशिवाय जर वाढू शकतो आपण तर काल जो मोर्चा झाला त्यात पोलीस प्रशासनाचा अफवला ते सुद्धा आपल्या सभासद होते त्यांना आज बसून जर दूध बीज दिलं असतं त्यांचं स्वागत योजना केलं तर आज तणाव राहिला नव्हतं आमचं जनावर आम्ही साडेचार वर्षामध्ये चांगला कारभार केलाय पुढची निवडणूक तुम्ही दोघे एकत्र लढणार आता काय दयानंद दयानंद जेवण लावलं आता तिकडं जेवण लावलं तिकडे मिठाचा खडा पडू नये कालच्या आंदोलनामुळे तो मिठाचा खडा पडला असं वाटत नाही ना, मी अनेक वेळा या गोष्टी त्यांना जाणीव करून दिलेली आहे युतीमध्ये नसल्यामुळे ते उठलेले आहे संपला विषय संपला सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करियर अकॅडमी तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग स्वतंत्र अभ्यासिका अनुभवी शिक्षक मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी बहादूरवाडी तालुका वाळवा जिल्ह्यात सांगली मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस